नमो नमः फ्रेंड्स, मी आहे रुपाली आणि Art Door मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप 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 स्वागत. आज आपण करूया जवला आणि वांग. हे अगदी मस्त चमचमीत अशी होणारी भाजी आहे. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे घेणार आहोत जवला. हा आपण जवळजवळ दोन वाटी जवला मी इथे घेतलेला आहे, तो स्वच्छ निवडलेला आहे. त्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे, दोन मिरच्या आणि मी इथे तीन वांगी आणि एक बटाटा घेतलेला आहे. वांग आणि बटाटा यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हा जो जवला आहे तो आपल्याला आता भाजून घ्यायचा आहे. हा भाजल्यानंतर याच्यामध्ये जो बारीक सारीक कचरा आहे ना तो अगदी व्यवस्थित आपल्याला पाखडून बाजूला करता येतो. तर अगदी जवळजवळ सात ते दहा मिनिट मंद गॅसवरती हा जवला मी सुक्का भाजून घेतलेला आहे. भाजताना मी याच्यामध्ये कुठलंही तेल वगैरे वापरलेलं नाही. तर हा जवला छान कुरकुरीत भाजल्यानंतर तुम्हाला अंदाज येईल ह्याचा सुरुवातीला रंग जो होता ना पिवळा केशरी, तो आता व्यवस्थित ब्राऊन असा झालेला आहे. तर हा कुरकुरीत भाजलेला जवला आता आपण घेऊयात पाखडून, जेणेकरून त्याच्यामध्ये जो हलका सलका कचरा असेल ना तो निघून जाईल. बघा, तुम्ही बघू शकता जवल्यामध्ये जो छोटा छोटा कचरा आहे त्याच्यामध्ये हलकी माती किंवा वाळूचे कण किंवा असं जे काही असेल ते सगळं पाखडल्यानंतर बऱ्यापैकी निघून जातं. आणि उरला सुरला जो काही कचरा किंवा काही माती वगैरे असेल तर ती आपण जवला धुतल्यानंतर व्यवस्थित जातो. त्याच्यामुळे इथं आपला हा छान कुरकुरीत भाजलेला जवला आता आपण घेणार आहोत धुवून. त्यासाठी मी एका भांड्यात घेतलेला आहे पाणी. हा जवला पूर्ण बुडेल इतपत पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि अगदी हलका हलका तो जवला हाताने चोळून धुवून घ्यायचा आहे. फार बारीक क्रश करत बसायचं नाही आहे, कारण हा आपण अगोदरच भाजून घेतलेला आहे, त्यामुळे त्याचा लगेच चुरा होऊ शकतो. तर हा जवला तुम्ही बघू शकता मी अगदी हलक्या मुठीने तो निथळून घेतला आहे, फार दाबलेला नाही आहे आणि एकदाच तो पाण्यामध्ये स्वच्छ असा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. ॲक्च्युली आपण व्यवस्थित भाजला ना की त्याच्यामधून बऱ्यापैकी म्हणजे अर्ध्याहून जास्त कचरा हा तिथेच निघून जातो. तर या पद्धतीने आपण हा जवला असा आपल्या भाजीसाठी एकदम रेडी केला आहे. आता आपण एक भांडं घेऊयात. गॅसवरती, बारीक गॅसवरती मी एक भांडं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण टाकूया दोन ते तीन चमचे तेल. आपण नेहमीची जी भाजीचं तेलाचं प्रमाण असतं ना त्याच्यापेक्षा जवल्याला थोडंसं तेल जास्त टाकायचं. जवला हा तेल शोषून घेतो आणि हलकंसं तेल जास्त असलं की भाजी पण चवीला चांगली लागते. त्यामुळे हे तेल आता आपलं तापलेलं आहे. तापलेल्या तेलामध्ये आपण टाकूया दोन मिरच्या. मिरच्या तडतडल्या की मी इथे टाकलेले आहेत दोन बारीक चिरलेले कांदे. मिरची आणि कांदा हे तेलामध्ये अगदी व्यवस्थित असं एकसारखं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला चव आवडत असेल तर याच्यामध्ये फोडणीला तुम्ही लसूणही टाकू शकता, पण मी इथे नाही टाकलेला आहे. मी इथे आलं लसणाची पेस्ट जी आहे ती मी नंतर टाकलेली आहे. त्याच्याऐवजी आपलं जे मालवणी किंवा कोकणी वाटण असतं ना ते पण तुम्ही हलकं एखाद दुसरा चमचा इथे टाकू शकता. त्यानंतर इथे टाकूयात मसाले. मी टाकलेला आहे ते एक ते दीड चमचा मीठ, पाव चमचा हळद, दोन चमचे तिखट. हा मालवणी मसाला जो असतो ते तिखट मी वापरलेलं आहे आणि गरम मसाला एक पाव चमचा. आणि आपले मसाले तेलामध्ये अगदी व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण जो भाजून पाकडून धुवून स्वच्छ केलेला जवला आहे तो जवला मी आता टाकला. त्यानंतर मी इथं टाकलेला आहे पाच ते सहा कोकम. मला थोडं आंबट प्रमाण जास्त आवडतं जवल्यामध्ये, त्यामुळे कोकमचं सुद्धा प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. नंतरही बरेच लोकांना वरती लिंबू वगैरे घ्यायला आवडतो, त्यामुळे आंबटाचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता तेलात आणि मसाल्यात छान जवला परतल्यानंतर त्यात आपण टाकूयात आपली भाज्या. मी इथे टाकलेली आहे तीन वांगी आणि एक बटाटा. अगदी व्यवस्थित आपण त्या जवल्यासोबतच वांग आणि बटाटा एकसारखं परतून घेणार आहोत. आणि छान परतल्यानंतर त्याला हलकं हलकं अंगासोबत पाणी सुटायला तयार होतं, त्याला वाफ निघायला लागते. तर ती वाफ यायला लागली आणि हलकंसं ओलसर झाला जवला की मग त्याच्यावरती आपल्याला थोडासा असा गरम पाण्याचा मी शिप हपका मारलेला आहे, शिंपडून घ्यायचं आहे थोडंसं पाणी. आणि मग त्याच्यानंतर झाकण ठेवून आपल्याला अगदी अशी गरगरीत वाफ काढायची. तर मी इथं जवळजवळ एक अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता आपण झाकण ठेवूयात आणि एक पाच ते दहा मिनिटांनी जवल्याला वाफ छान धरली की हा जवला अजून किती शिजायला हवा किंवा वांगं किती शिजायला हवं त्याच्यानुसार आपल्याला पुन्हा याच्यामध्ये पाणी टाकण्याची गरज आहे किंवा नाही याचा अंदाज घ्यायचा आहे. पुन्हा एक पाच मिनटं वाफ काढल्यानंतर बघा आपला जवला एकदम छान शिजून तयार झालेला आहे. आपलं वांगं पण शिजलेलं आहे. त्यामध्ये टाकूयात कोथिंबीर आणि असा छान मस्त झणझणीत असा आपला जवला वांग बटाट्याची भाजी भाकरीसोबत खायला आहे रेडी. तर ही भाकरी आणि हे वा जवला आणि वांग्याची भाजी. एन्जॉय.